महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी होत असताना कोपरगावात मात्र एक धक्कादायक घटना घडली आहे. पतीने पत्नीच्या डोक्यात हातोडा मारून हत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारात घडली आहे. सदर घटनेने एकच खळबळ उडाली आहे. परंतु पूजाने आजच शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती हातात घेऊन फोटो काढला आणि तोच फोटो पूजाचा शेवटचा फोटो ठरला. पूजा अरुण दाभाडे वय सव्वीस वर्ष असे मयत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय सैन्य दलात असलेल्या आरोपी पतीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पूजा अरुण दाभाडे हिचे माहेर कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा असून सासर शहरातील टिळेकर वस्ती येथील आहे. पूजाचा पती आरोपी अरुण रतन दाभाडे हा भारतीय सैन्य दलात मणिपूर येथे कार्यरत होता. मात्र त्याची बदली चंदीगड येथे झाल्याने त्याला काही दिवस सुट्टी मिळाली होती अशी माहिती मिळत आहे आणि त्यानिमित्ताने तो कोपरगावमध्ये आला होता. पूजा सध्या आपल्या दोन मुलांसह माहेरी जेऊर पाटोद्याला राहत होती आणि शहरातील आचार्य हॉस्पिटल येथे गेल्या दोन महिन्यांपासून कामाला होती. आज शिवजयंतीच्या निमित्ताने पूजाने छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती हातात घेतली आणि आपल्या सहकाऱ्यांना फोटो काढायला सांगितला. मात्र तोच फोटो पूजाचा शेवटचा फोटो ठरला. अरुणने यापूर्वी देखील पूजावर कोयत्याने वार केले होते, त्यावेळेस देखील तिला बत्तीस टाके पडले होते. मात्र अरुणने आज रागाच्या भरात पूजाला गाठून तिचा काटा काढला. मात्र अरुणची आठ वर्षाची मुलगी आणि पाच वर्षाचा मुलगा मात्र अनाथ झाले आहे. दरम्यान पूजा सोमवारी दुपारी आपल्या घरी जात असताना आरोपी अरुण दाभाडे याने तिला रस्त्यात गाठलं आणि डोक्यात हातोड्याने घाव घातले आणि तिला जीवे ठार मारले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. तसेच नागरिकांच्या सहकार्याने सदर आरोपीला ताब्यात घेतले आहे आणि पूजाचे मृतदेह शवविच्छेदनासाठी अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्र ग्रामीण रुग्णालय येथे पाठवले. दरम्यान आरोपीविरुद्ध पूजाचे वडील किरण तुळशीराम पठारे वय बासष्ट वर्ष यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने, प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करीत आहे. याबद्दल पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, आज दुपारी सव्वा दोन वाजताच्या सुमारास यातील मयत पूजा दाभाडे ही अ, तिचे क ड्युटीवरून तिच्या ग- दुपारच्या वेळेला घरी जेवणासाठी जात असताना अ, रस्त्यामध्ये जेऊर पाटोदा रोडवरती तिचा पती यातील आरोपी अरुण दाभाडे याने तिला रस्त्यामध्ये गाठून त्याच्या हातातील हातोड्याने तिच्या डोक्यावरती अ, मारहाण करून जबर जखमी करून त्यामध्ये अ, यातील मय ही मयत जागेवरतीच मयत झालेली होती. सदर गुन्ह्यात अ, सदर गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, त्यातील आरोपी याला ताब्यात घेण्यात आलेला असून त्याला गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आलेले आहे. पुढील तपास करीत आहोत.
काय कारणामुळे त्यांनी वार हल्ला केलेला आहे?
अ, यातील मयत हिचे कुठेतरी बाहेर च- तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन यातील आरोपी तिचा पती याने तिच्यावरती अ, वार करून तिला अ, जखमी करून अ, दो- खून केलेला आहे.